महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित टप्प्यावरील शिक्षक किंवा ज्यांना अद्याप 20% मिळालं नाही, जे पात्र आहेत असे शिक्षक, आज 7 तारखेच्या बैठकीचं इतिवृत्त बाहेर पडलं आणि त्यात असं स्पष्ट म्हटलं आहे की आवक जावक नोंदवही आहे परंतु तुमची नोंद नाही, अशांच्या संदर्भात देखील 11 मुद्दे तपासून अनुदान द्या. म्हणजे आता आवक जावक रजिस्टरच नाही त्यांच्या बाबतीत 11 मुद्दे तपासणार होते. आता आवक जावक रजिस्टर आहे परंतु तुमची नोंद नाही, असेही रजिस्टर तपासून तुम्हाला अनुदान मिळेल. विशेषतः अकोल्याकरता हा भाग अतिशय महत्त्वाचा आहे. त्यानंतर आज 23-24 या वर्षाच्या शेवटच्या वर्गाची पटसंख्या हीच गृहीत धरली पाहिजे, याच्याकरता म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. माझ्यासोबत आकाश राठोड, रहाटे काका हे सगळेजण होते. मुख्यमंत्र्यांनी त्या पत्रावर तात्काळ बैठक लावावी अशा सूचना दिल्या. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या OSDला बोलावून सांगितलं की ही बैठक तात्काळ लावा, हा प्रश्न मला सोडवायचा आहे. म्हणजे आपण राईट ट्रॅकवर आहोत. 23-24 या वर्षाच्या शेवटच्या वर्गाची पटसंख्या पाहून पात्र शाळांना अनुदान दिलं पाहिजे, यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, आम्ही लढतोय. धन्यवाद.